Bigg Boss मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे घरातील सदस्यांचा Rain Dance. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या आपल्याला Rain Dance पाहायला मिळणार आहे. तर काय आहे नेमकं हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असं दिसत आहे की घरातील सर्व सदस्य पावसामध्ये डान्सच्या तालावरती थिरकत आहेत. बिग बॉस यांनी अनाऊन्स केले आहे की घरातील सदस्यांना पावसामध्ये भिजण्याचा आनंद व्यक्त करता यावा यासाठी बिग बॉस पावसात भिजण्याची सोय करीत आहेत. तसेच त्यासोबत त्यांनी गाण्यांचीही व्यवस्था करून दिल्यामुळे घरातील सर्व सदस्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे आणि या पावसामध्ये घरातील सर्व सदस्य आनंदाने नाचताना पाहायला मिळत आहेत. निक्की व अरबाज देखील एकत्रपणे या पावसाचा आनंद घेताना पाहायला मिळाले आहेत. तसेच प्रोमोमध्ये असे दाखविले जात आहे की घरातील सर्व सदस्य एक एकटे त्या रेन डान्स खाली जाऊन आपला परफॉर्मन्स सादर करीत आहेत. म्हणजेच घरातील सर्व सदस्यांचा सेपरेट असा डान्स परफॉर्मन्स देखील त्या ठिकाणी असण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान रेन डान्सची व्यवस्था घरामध्ये करून दिल्यामुळे सदस्य प्रचंड खुश झालेले पाहायला मिळाले आहेत आणि पावसात देखील ते अतिशय मनसोक्तपणे भिजत आहेत. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.